मी अष्टांग आदरांजली वाहतो आणि तमाम त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे याच्यासाठी जमलेल्या माझ्या सर्व बहादर मावळ्यांना पहिल्यांदा प्रणाम करतो. आणि याच्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे तुमचं आमचं दैवत आदरणीय मनोजदादा, आदरणीय राजे, सर्व पक्षाचे आमदार, सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते, सुरेश अण्णांना नाव घेतलेले सर्व सन्मान्य व्यासपीठ, आज तुमची सर्वांची इच्छा आज पूर्ण होईल. मला एकच सांगायचंय की आपण सर्वजण इथं का आलो? मौज मजा करायला नाही. आपला एक कार्यकर्ता, आपला मावळा आपल्यातून निघून गेलाय. माझी ही भगिनी उघड्यावर पडली, एका भगिनीचं कुंकू पुसलं गेलंय आणि ते कशानं झालंय तर यांच्या वृत्तीमुळे झालेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था नावाची चीज राहिली नाही. गेले कित्येक वर्ष, 19 पासून तर 24 पर्यंत या 5 वर्षात तर कुठं कायदा व सुव्यवस्था राहिलेली नाही. आदरणीय सुरेश अण्णांनी सांगितलं, संदीप भैयांनी सांगितलं की बऱ्याच काही मुद्दे मांडले, पण मी तमाम महाराष्ट्राला तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगणार आहे की संतोष अण्णा देशमुख सारखा एक सोजळ असा सरपंच, एक तरुण सरपंच, अरे त्याने कधी विरोधकाला, राजकीय व्यासपीठावर विरोध करणाऱ्या माणसाला सुद्धा त्याचा कधी हेवा वाटला नाही. आपला आपलासा वाटणारा आमचा संतोष अण्णा घालवायचं काम पाप तुम्ही या परळीवाल्यांनी केलंय, हे सर्व उघड आहे. अरे याच सर्वांचं मूळ कुठं आहे? आपला 6 तारखेला सुरुवात झाली असं प्रत्येक जण म्हणतात, पण मे मध्येच खंडणीचा गुन्हा केज पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. या खंडणीच्या सुरुवातीपासून आदरणीय सुरेश अण्णाला जरा जास्त माहित आहे त्या विंडमिलचं. या विंडमिल या आपल्या जिल्ह्यामध्ये आल्या. या विंडमिलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठंतरी पैसा मिळेल, इथे उद्योग उभारला तर आपल्या तरुणांच्या हाताला थोडंफार काम मिळेल, त्याच्यातून व्यवसाय होईल, बीड जिल्ह्याची प्रगती होईल असा उद्देश असला पाहिजे. पण त्याच्यापेक्षा उलट आहे. मी आज सर्वांच्या साक्षीने सांगणार आहे, या संतोषांना देशमुखच्या मारेकऱ्याला तर फाशी करायचीच, पण या विंडमिल सुद्धा धारक जे आहेत ते सुद्धा काही गुंड पाळतात आणि हे गुंड पाळून माझ्या शेतकऱ्यांना त्रास देतात, त्यांचा सुद्धा छडा लागला पाहिजे. गेले कित्येक दिवस झालं, आज 20 दिवस झालं आपण ज्या कामासाठी झटतोय, ज्या दिवशी 9 तारखेला 3 वाजून 24 मिनिटाला याचं अपहरण केलं गेलं, त्या क्षणापासून मला 4 वाजून 10 मिनिटाला फोन आला, तेव्हापासून आतापर्यंत आपण सर्वजण लढतोय, तरी पण फक्त आश्वासन मिळलं जात आहे की आरोपीला आम्ही अटक करणार. पहिल्या दिवशी 2 आरोपी अटक झाले, दुसऱ्या 2 दिवसात एक तिसरा आरोपी अटक झाला. चौथा आरोपी अटक झालाय का सरेंडर झालाय मला आणखी कळालं नाही, पण म्हणलं झालाय, अटक झालाय. आणि ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला, संसदेमध्ये असेल, आदरणीय अमित भाई शहा यांची भेट मी घेतली, त्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. मग ही खंडणीखोर कोण कोण आहे? आदरणीय अण्णा, तुम्ही म्हणतात अक्का, त्याचं नाव घ्यायचंय का नाही त्या बक्काचं मला माहित नाही, पण त्याचा मास्टर माइंड कोण आहे? आणि हे आदरणीय धनंजय मुंडे साहेब, तुम्हाला या मंत्रिमंडळात राहायचा नैतिकतेचा अधिकार नाही. तुम्हाला जर खऱ्या अर्थाने या बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असाल आणि तुम्ही जर खरंच सत्यवादी असाल, या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये तुमचा जन्म झाला असाल, तर तुम्ही बीड जिल्ह्याच्या जनतेला सांगून द्या, फेकतो राजीनामा आणि चौकशीला सामोरं जातो. का करत नाही तुम्ही? तुम्हाला कशाला पद पाहिजे? आमचे मुर्दे पडायला, आम्हाला मारायला? अरे, ह्याचं नाव कशाला घ्यायचंय? हा कोण आहे? हा फक्त दलाल आहे, दलाल आहे, दलाल. याच्यावर काही बोला एवढं मी, तुम्ही सर्वांनी मला खासदार केलंय, तुमच्या सर्वांच्या ताकदीवर मी खासदार झालोय. आदरणीय आव्हाड साहेब, तुम्ही बोलताना म्हणलात की आज क्रांती झाली. आज क्रांती नाही झाली आव्हाड साहेब, ह्याची क्रांती लोकसभेला या बीड जिल्ह्यानं दाखवून दिले. 75,000 मतं बोगस केले तरी सुद्धा या पट्ट्याला आदरणीय मनोजदादा सारख्यांचा आशीर्वाद, या जनतेचा आशीर्वाद आणि मला निवडून दिलं. आदरणीय सुरेश अण्णा, तुम्ही आता उल्लेख केला परळी विधानसभा मतदारसंघाचा. आदरणीय राजेसाहेबजी देशमुख यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते या जिल्ह्याचे झालेले मंत्री, यांना सुद्धा बोगस मताची लीड आहे. बोगस मतावर जर या प्रशासनाला खऱ्या अर्थाने या आमच्या संतोषांना देशमुखाला न्याय द्यायचा असेल तर बीड जिल्ह्यामध्ये झालेला मत काढा, दोन अंकी आकडा सुद्धा शिल्लक राहिला नाही. असं कुठं महाराष्ट्रात होत असेल तर ती फक्त बीडला होत आहे. आणि यांची मुजगेगिरी का वाढली, यांची ताकद का वाढली? तर यांच्या माग प्रशासन आहे, यांच्या माग शासन आहे, याच्यामुळे हे झाला. याच्याशिवाय यांना दिवसा ढवळ्या खून करतात. आमचे रामकृष्ण बांगर यांच्यावर 3 गुन्हे झाले. अरे कशासाठी? परमेश्वरानं तुम्हाला संधी दिली, तुम्ही मंत्री झाला, तुमचे खालची पिलावळ आवरा. तुमच्याच लोकांच्या विरोधात अण्णा तुम्ही म्हणलात, ही परळीचा खेळच कळा नाही की मारणारा बी तिथंच आणि मारणारा बी तिथंच. तसंच झालंय निवडणुकीचं सुद्धा, विरोधक बी तिथं, सत्ताधारी बी तिथंच.
कारण त्याचं असं आहे की काही बी झालं तर ही जी आमच्या विरोधातले येतात ना कुठंतरी त्यांच्या त्यांच्या उंचीप्रमाणे, ते काय म्हणतात, भाऊ काय आणि ताई काय, दोघंही आमचेच. काय जाती धर्माचा विषय? कुणीतरी म्हणलं या प्रकारात जात आणू नका. इथं एका जातीचा माणूस नाही, इथं एका पक्षाचा माणूस नाही. भारतीय जनता पार्टीचे सध्या 2 रनिंग आमदार इथं आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार साहेबांचे सुद्धा एक आमदार इथं आहेत. आदरणीय आमचे पाटील साहेब सुद्धा इथं आहेत आणि आमच्या पक्षाचे सुद्धा 2 आमदार आणि एक खासदार इथं आहे. आमचे पराजित झालेले दोन्ही उमेदवार सुद्धा इथं आहेत. सर्व पक्षी आहेत, सर्व जाती धर्माचे आहेत, ओबीसी आहे, ओपन आहे, मुस्लिम आहे, सर्व आहेत. फक्त जाती धर्माचा आधार तुम्हाला लागतोय म्हणून तुम्ही जाती धर्माचं नाव काढताय. तुम्हाला जातीच्या नावाशिवाय राजकारणच करता येत नाही. तुम्हाला पक्षाचं राजकारण करायचंय, आम्हाला नाही. आम्हाला काय करायचंय? आम्हाला आदरणीय संतोषांना देशमुख यांच्या मारेकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायचं आहे आणि या लढ्यामध्ये तुमची सर्वांची ताकद आपल्याला दाखवायची. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की मी पकडणार, मी न्याय देणार. आदरणीय आमच्या अभिमन्यू पवार साहेब म्हणले, अण्णाही म्हणतात, अण्णा कधी पकडणार सांगा तर एकदा की 20 दिवस झाले, 20 दिवसात का पकडलं जात नाही? कायद्यापेक्षा पोलिसापेक्षा हा मोठा आहे का? हा जो ज्याचं नाव तुम्ही घ्या म्हणतात तो त्याच्या घरातच बसलाय. बीडच्या SP साहेबाला माझं म्हणणं आहे, त्याच्या घर तपासा, घरातच तुम्हाला तो सापडला पाहिजे. जाहीर तुम्हाला सांगतोय, तरी सुद्धा ही पोस्ट SP का जात नाहीत? अरे ज्या DYSP कडे कालपर्यंत तपास होता, DYSP साहेब तुम्ही कधी गेलात त्यांच्या घरी? अरे कशाला, अरे कुणाचं धनंजय मुंडे साहेबाचं नाव घेतलंय, मला ह्याची नाव घ्यायची लायकी आहे का? कुणाचं नाव घ्यायला होता बीड जिल्ह्याच्या खासदारला? बीड जिल्ह्याचा खासदार तुमचा सर्वांचा स्वाभिमान आहे, bajrang_sonewane एकटा नाही. त्यानं कुणाचं नाव घ्यावं हे सुद्धा तुम्हीच ठरवा, तुम्ही म्हणताल त्याचं घेऊ. अरे या सर्वाच्या या गुन्हेगाराचं, दरोडेखोराचं, दलालाचं नाव माझ्या जिभेतून कशाला घेता? याचं नाव घेणार नाही. याला तुम्ही पोलीस यंत्रणा हुडकून काढला पाहिजे. आणि काय तर म्हणे आता बघू.